नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना खुशखबर आहे, कारण कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं हमखास अतिवृष्टीच्या माध्यमातून नैसर्गिक नुकसान होत असतं. त्यानंतरही शेतकऱ्यांनी चांगली मेहनत केली, कष्ट केले, आपला कांदा चांगल्या पद्धतीने साठवला तरी त्या द कांद्याच्या भावाबाबतसुद्धा शेतकऱ्यांचं नुकसान होत असतं. त्यामध्ये कधीकधी कांद्याची निर्यात बंदी लादली जाते किंवा त्यावर निर्यात कर लादला जातो आणि या माध्यमातून शेतकऱ्यांचं शासनाच्या ज्या काही अटी व नियम आहेत या माध्यमातून नुकसान होत असतं आणि त्या नुकसानीबाबत ही नुकसान होऊ नये, नेमकं कांद्याबाबत काय धोरण ठरवायचं यासाठी राज्य कृषी मूल्य आयोगातर्फे एक समिती नेमण्यात आलेली आहे आणि या समितीचे नेमकं काय काम करणार आहे, कांद्याबाबत काय धोरण ठरवलं जाणार आहे आणि या समितीमध्ये कोण कोण समितीमध्ये सामील आहेत याबद्दलचा सविस्तर शासन निर्णय आलेला आहे. आणि मित्रांनो, तो शासन निर्णय आपण आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, आपल्याला एक विनंती आहे की आपण जर Venuganga tech या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक कांदा उत्पादक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील कांदा धोरण ठरविणे व विविध उपाययोजना सुचविण्यासंदर्भात श्री पाशा पटेल अध्यक्ष राज्य कृषी मूल्य आयोग महाराष्ट्र राज्य यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्याबाबत असा हा शासन निर्णय बारा जून दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आला आहे. महाराष्ट्र हे भारतातील सर्वात मोठे कांदा उत्पादक राज्य असून दोन हजार तेवीस चोवीसमध्ये एकूण कांदा उत्पादनात राज्याचा वाटा अंदाजे चौतीस टक्के आहे. भारत हा जागतिक स्तरावर कांद्याचा सर्वात मोठा निर्यातदार देश असून देशातून निर्यात होणाऱ्या कांदा निर्यातीमध्ये राज्याचा वाटा सुमारे चाळीस टक्के इतका आहे. देशांतर्गत कांद्याचा पुरवठा आणि निर्यात सुनिश्चित करण्यात राज्य महत्त्वाची भूमिका बजावते. कांदा उत्पादनात राज्य अग्रेसर असूनही महाराष्ट्रातील कांदा उत्पादकांना अनेक आव्हानांचा सामना करावा लागतो. त्यामध्ये किमतीतील कमालीचा चढउतार, साठवणुकीसाठी पायाभूत सुविधांचा अभाव, निर्यातीवर वारंवार घालण्यात येणारे निर्बंध आणि काढणी पश्चात नुकसान यांचा समावेश होतो. त्याचबरोबर कांदा आयात निर्यात धोरणात वारंवार होणाऱ्या बदलामुळे कांद्याचा व्यापार विस्कळीत होऊन शेतकरी आणि व्यापारी आर्थिक अडचणीत येतात. यास्तव आव्हानांना तोंड देण्यासाठी किंमत स्थिरीकरण, साठवणूक विस्तार, निर्यात प्रोत्साहन, बाजार सुधारणा आणि शेतकरी कल्याण उपायावर लक्ष केंद्रित करणारे सर्वसमावेशक कांदा धोरण ठरविण्यासाठी उपाययोजना सुचविण्यासंदर्भात समिती गठीत करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्याच अनुषंगाने शासनाने हा निर्णय काढलेला आहे की कांदा धोरण ठरविणे व विविध उपाययोजना सुचविणे या प्रयोजनासाठी खालीलप्रमाणे समिती गठन करण्यात येत आहे. आता यामध्ये या समितीचे अध्यक्ष राज्य कृषी मूल्य आयोग महाराष्ट्र राज्य पाशा पटेल हे अध्यक्ष असणार आहेत. आता बाकी समिती जी आहे तर ती सविस्तर आपण शासन निर्णयात वाचू शकता. पण या नेमणूक समितीची काय कार्य आहेत, समिती काय काम करणार आहे, तर यामध्ये मित्रांनो समितीचे प्राथमिक उद्दिष्टे अशी आहेत की महाराष्ट्रातील सध्याच्या कांदा पुरवठा साखळीचे विश्लेषण करणे व त्यातील प्रमुख अडथळे ओळखणे, पुरवठा साखळीची कार्यक्षमता वाढविण्यासाठी धोरणात्मक उपाय आणि हस्तक्षेपांची शिफारस करणे, कांद्यासाठी शेल्फ लाईफ वाहतूक आणि बाजारपेठेतील संपर्क वाढवण्यासाठी साठवणूक क्षमता सुधारण्याचे तांत्रिक व वैज्ञानिक मार्ग सुचवणे, तसेच आधुनिक कोल्ड चेन सुविधांची व्यवहार्यता अभ्यासून शिफारस करणे, काढणी पश्चात नुकसान कमी करण्यासाठी आणि किंमत स्थिरता सुनिश्चित करण्यासाठी धोरण विकसित करणे, पुरवठा शृंखलेतील महसूल वितरणाचे विश्लेषण करून चांगले मूल्यप्राप्ती आणि पर्यायी बाजार सुविधामध्ये शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढीचे मार्ग सुचविणे, कांदा उत्पादन प्रणाली आणि पुरवठा साखळी व्यवस्थापनामध्ये तंत्रज्ञान आणि सर्वोत्तम पद्धतीचा अवलंब करण्यास शेतकऱ्यांना प्रोत्साहित करणे. आता समितीच्या कार्याची जी व्याप्ती आहे ती कशी असणार आहे, तर यामध्ये कांदा उत्पादनासाठी वापरण्यात येणाऱ्या विविध लागवड पद्धती, विविध प्रकारचे वापरण्यात येणारे वाण, बियाणे, भौगोलिक वातावरणानुसार कांदा उत्पादनांसाठी वापरण्यात येणाऱ्या विविध पद्धती यामुळे उत्पन्नावर होणाऱ्या परिणामांचे सखोल विश्लेषण करणे, आंतरराष्ट्रीय व केंद्र शासनाचे व्यापार धोरणांचे आयात आणि निर्यातीवरील होणाऱ्या परिणामांचे विश्लेषण करणे, कांदा उत्पादन व त्याची विक्री यामधील शेतकरी, व्यापारी, निर्यातदार, धोरणकर्ते, ग्राहक या सर्व भागधारकाकडील तपशील माहितीचे विश्लेषण करणे, साठवणूक प्रक्रिया व दरनिश्चिती यामध्ये निर्माण होणाऱ्या आव्हानांचा अभ्यास करणे, शास्त्रशुद्ध पद्धतीने तसेच आधुनिक शीतसाखळी पद्धतीने कांदा साठवणुकीसाठी शिफारस करणे, कांदा टंचाईच्या काळात ग्राहकांना परवडणाऱ्या दरात कांदा पुरविण्याच्या दृष्टीने बफर स्टॉक निर्मिती आणि बाजार हस्तक्षेप यासाठी सुसंगत यंत्रणा विकसित करणे. हा महत्त्वाचा मुद्दा आहे शेतकरी मित्रांनो, की यामुळेच खरंच शेतकऱ्यांचे जे काही भाव असतात कांद्याचे, हे भाव पडतात. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मिळणाऱ्या दराच्या अनुषंगाने बाजार पातळीवर होणारा मध्यस्थ खर्च, त्यामध्ये उदाहरणार्थ वाहतूक आहे, आडत आहे, दलाली इत्यादी कमी करण्याच्या दृष्टीने शेतकरी सहकारी संस्था मजबूत करण्यासाठी उपाययोजना सुचवणे. आता मित्रांनो, सहकारी संस्था म्हणजे आता जे शेतकऱ्यांचे बचत गट असतील किंवा कृषी उत्पादक कंपन्या आहेत यामार्फत हे पुढे काम येऊ शकतं. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी कृषी उत्पादक कंपन्या या स्थापन करणंसुद्धा किंवा कृषी प्रक्रिया उद्योग जे असतात हे स्थापन करणे शेतकऱ्यांनीसुद्धा गरजेचे आहे.
कांदा दर स्थिरीकरण व दर घसरण जोखीम करण्यासा कमी करण्यासाठी उपाययोजना सुचविणे, कांद्याची निर्यात वाढविण्यासाठी आणि बाजारातील विविधीकरणासाठी कृती आराखडा तयार करणे. आता कार्यपद्धती कशी असणार आहे? तर शेतकरी, व्यापारी, धोरणकर्ते व उद्योग क्षेत्रातील प्रतिनिधी यांच्यासोबत सल्लामसलत व क्षेत्रभेटीच्या माध्यमातून समिती संवाद करेल. आता त्यामध्ये कोण कोण? तर जे शेतकरी आहेत, कांदा उत्पादक आहेत ते, कांद्याचे जे व्यापारी आहेत यांच्याकडून सुद्धा अडचणी जाणून घेतल्या जाऊ शकतात किंवा जे धोरण ठरवतात शासनाचं त्या धोरणकर्त्याकडून आणि कांद्यावर प्रक्रिया उद्योग होतात यांचे जे प्रतिनिधी आहेत यांच्याकडून सुद्धा यामध्ये सल्लामसलत घेण्यात येऊ शकते. निर्णय घेण्यासाठी कांद्याचा बाजार दरातील कल, बाजारातील मागणी व पुरवठा यांचे संशोधन आणि व्यापार धोरणाच्या परिणामावर आधारित माहिती यांचे संकलन व विश्लेषण केले जाईल. प्रगतीचा आढावा घेण्यासाठी नियमित बैठकांचे आयोजन, कार्यशाळा, तज्ज्ञांशी सल्लामसलत आणि धोरणविषयक चर्चा करण्यात येईल. आणि कालावधी व अहवाल सादरीकरण असा असणार आहे की समिती गठीत झाल्याच्या दिनांकापासून समितीचा कार्यकाल सहा महिन्यांचा असेल. समितीने अंतरिम अहवाल समिती गठीत झाल्याच्या दिनांकापासून एक महिन्यात सादर करावा आणि त्यानंतर प्रत्येक दोन महिन्यांनी अहवाल संबंधित प्राधिकरणाकडे सादर करावा. कार्यकाल समाप्तीपूर्वी अंतिम व धोरणांचा मसुदा सविस्तर कृती आराखड्यासह सादर करेल. उपरोक्तप्रमाणे निश्चित करण्यात आलेल्या कार्यप्रणालीनुसार गठीत समितीने राज्यासाठी प्रभावी कांदा धोरण ठरविण्यासाठी विविध उपाययोजनासह विहित वेळेत शासनास अहवाल सादर करावा, असा हा शासन निर्णय आहे. आता यामध्ये या शासन निर्णयामध्ये दिल्याप्रमाणे शेतकऱ्यांशी चर्चा केली जाईल, व्यापाऱ्यांशी चर्चा केली जाईल आणि जे शेतकऱ्यांशी चर्चा होईल त्या शेतकऱ्यांनीसुद्धा जी आज कांद्याची परिस्थिती आहे त्याबद्दल सविस्तर विश्लेषण करणं गरजेचं आहे, व्यापाऱ्यांनी करणं गरजेचं आहे. आता मित्रांनो, या समितीमध्ये जी काही व्यक्ती आहेत सदस्य म्हणून घेतलेली, तर आपल्याला याबद्दल सविस्तर माहिती वाचायची असेल तर हा शासन निर्णय आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर जाऊन वाचू शकता किंवा महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवर सुद्धा हा शासन निर्णय आहे तो आपण सविस्तर वाचू शकता. मित्रांनो, आपल्याला शासन निर्णय कसा वाटला नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच नवनवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.